आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत सालाबाद प्रमाणे जय भवानी मंडळाचे पारंपरिक पद्धतीनं गणेश विसर्जन, टाळ मृदंग व विठ्ठलाचा गजर या साधेपणानं वेधले श्रीगोंदा तालुक्याचे लक्ष. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्याचे आमदार विक्रम पाचपुते यांचे काष्टी गावातील जय भवानी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ गेली चौतीस वर्षांपासून कोणताही बडेजाव न करता साधेपणात गणपती बाप्पांचं स्थापना करतात. काष्टी गावातील अनेक मान्यवर ज्येष्ठ मंडळी सहभागी होऊन तरुण पिढीला पुढे करत सांस्कृतिक ठेवा जपत संस्काराचे धडे देत आहेत. सालाबाद प्रमाणे याही वर्षी जय भवानी मंडळानं पारंपरिक पद्धतीनं वारकरी संप्रदायातील बाल वारकरी यांच्या टाळ मृदंगाच्या सुमधुर आवाजात गणरायाचं विसर्जन केल्यानं संपूर्ण श्रीगोंदा तालुक्याचे लक्ष वेधून घेतले आहे. चौकडे डीजेचा कर्ण कर्ण कर्कश आवाजानं सर्वांना त्रास होत असतो. यामुळे जय भवानी मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Daksh Times twenty four बोलताना मंडळाचे पदाधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार. आमच्या जय भवानी मित्रमंडळाची स्थापना एकोणीसशे नव्वद साली झाली. अतिशय शांततेत मिरवणूक पार पडली. याआधी आम्ही गेले चौतीस वर्ष अतिशय शांततेत आणि असंच नाविन्यपूर्ण मिरवणुका काढलेल्या आहेत. कधी कसल्याही प्रकारचा गोंगाट किंवा डीजे वगैरेची पद्धत आम्ही कधी अवलंबली नाही. अतिशय शांततेत आणि पारंपरिक पद्धतीनं मिरवणुकीचा कार्यक्रम केला आहे. त्याचबरोबर आज याच्या आधी अतिशय सांस्कृतिक कार्यक्रम, लाईव्ह देखावे वगैरे असतील, असं सांस्कृतिक कार्यक्रम असतील, सार्वजनिक कार्यक्रम असतील, लोक सहभागातून अनेक प्रकारचे आम्ही शिबिरं वगैरे घेतलेली आहेत मंडळाच्या वतीनं. आणि आम्ही कधी कसल्या प्रकारचा गडबड गोंधळ न करता शांततेत सर्व आमच्या मित्रांनी सहकार्य केलं, वर्गणदारांनी सहकार्य केलं आणि स्वर्गीय आमचे मित्र सुनील तात्या पाचपुते यांच्याबरोबर आम्ही सातत्यानं गेली तीस तीस एक वर्ष झालं आम्ही त्यांच्याबरोबर होतो. पण त्यांचं मध्यंतरी देहावसान झाल्यानंतर त्यांची परंपरा आम्ही अशीच पुढे चालवलेली आहे.
आणि हीच परंपरा आमच्या नंतरची पिढी अशीच पुढे चालेल.
नमस्कार. आजचे आमचे जय भवानी तरुण मंडळाचे हे पस्तीसवे वर्ष असून बाकीच्या मंडळांप्रमाणे आम्ही डीजेला याला फाटा देऊन बा जसं गणपती मिरवणुकीमध्ये आजच्या तरुणांची व्यसनाधीनता फार चिंताजनक विषय आहे आणि ते त्या गोष्टी घडू नये म्हणून आम्ही जाणून बुजून पारंपरिक पद्धतीने दरवर्षी गणपतीची मिरवणूक काढतो. त्याच्यामुळे आमच्या मंडळामध्ये तुम्हाला काही काही असं व्यसनाधीन कोणी सापडणार नाही. आणि आमच्या मिरवणुकीची चर्चा ही गावातल्या मध्ये व्यापारी बंधूमध्ये याच्यामध्ये भरपूर असते आणि पोलिसांनी ज्याप्रमाणे आम्हाला वेळोवेळी सूचना केल्या त्यांच्या पद्धतीचे पालन करून आणि एक गणेशोत्सवाला साजेसे असे पारंपरिक मिरवणूक आम्ही दरवर्षी काढतो आणि त्याच्यामुळे आम्हाला पस्तीस वर्ष झालं आम्हाला गावामध्ये वर्गणी करायची गरज पडत नाही किंवा कोणाला जाऊन पैसे मागायची गरज नाही. गावातल्या लोकांचा आमच्या मंडळावर एवढा विश्वास आहे आणि या पारंपरिक मिरवणुकीमुळं बा जे व्यसनाधीनचं प्रमाण आहे, आमचा एक तरुणांना मेसेज आहे की बा आपला गणेशोत्सव हिंदू धर्माचं प्रतीक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बा जे धांगडधिंगा करताय, जे डीजे लावताय, आज बऱ्या बऱ्याच ठिकाणी डीजेचे हे पाहतो आपण, पिऊन तरुण मुळे नाचतात, त्याच्यामुळे पिढी बरबाद होत चालली. त्याला कारण काही गाव ना थोड्या प्रमाणात आपलं हे डीजेचं नृत्य आहे. त्याच्यामुळे सर्व मंडळांनी बा याचा अवलंब करावा की पारंपरिक मिरवणूक काढावी. त्यामुळे पारंपरिक मिरवणूकमध्ये कोणी व्यसन करण्याचा किंवा याचा काही संबंधच येत नाही. आणि आणि शक्यतो मिरवणूक दिवसा काढली तर एकदम चांगल्या पद्धतीने मिरवणूक होती, कोणी गालबोट लागायचे कारण नाही. आमच्या मंडळामधून पंचायत समिती सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, तीन वेळा गावचे सरपंच सुद्धा आमच्या मंडळाने दिले. ही सामाजिक कार्यातून आमची पिढी घडलेली, त्याप्रमाणे पुढची पिढी बी आता आम्ही थोडंसं थांबलोय, पण पुढची पिढी आमची मंडळाचा सगळा कारभार करते, आम्ही फक्त त्यांना सध्या मार्गदर्शन करतोय, तर ती सुद्धा आमच्या पावलावर पुढे चाललेली आणि असंच पुढे इथून पुढेही भविष्यात मंडळ आमचं या मार्गाने जात राहील. आणि ह्याच्यासाठी आम्हाला जे वर्गणीदार आहेत त्या वर्गणीदारांचं मी खरं तर मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांच्या प्रेमाने त्यांच्या ह्याने बळानेच आम्ही तिथून पुढेही त्या पद्धतीने मार्गक्रमण करू. पोलिसांनी आम्हाला संध्याकाळी दहा पर्यंत मिरवणूक संपवण्याची सांगितली होती, पण आम्ही मिरवणूक सकाळी साडे दहा अकरा वाजता सुरू केली आणि साधारण दोन वाजेपर्यंत मिरवणूक संपवली. त्यामुळे त्यांनी जे ज्या सूचना केल्या आम्ही त्याचं सगळ्याचं पालन केलं आणि त्यांचंही आम्हाला भरपूर सहकार्य झालं.
आमच्या जय जय भवानी मित्र मंडळाला जवळपास पस्तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आता नवीन पिढी नवीन पिढीचा आम्हाला जुन्या लोकांनी मार्गदर्शन केले, त्या प्रकारे आम्ही नवीन पिढी एक पारंपरिक पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि याला सोबतीला माझे मित्र फिरोज शेख, नितीन दादा हे सर्व मदतीला आहेत. त्या प्रकारे आमचं काम सुरू आहे. धन्यवाद.
या काष्टी गावामध्ये बरेच तरुण मंडळ आहेत, गणपतीचे तरुण मंडळ. त्यामध्ये जय भवानी तरुण मंडळाचं वेगळेपण असं आहे की या मंडळाचं स्थापनेपासून म्हणजे सुनील तात्यांनी मंडळ स्थापन केलं, राजेंद्र पाचपुते अध्यक्ष आहेत त्यावेळेसपासून पारंपरिक पद्धतीने याच्या विसर्जन मिरवणुका वगैरे होत असतात. याचा असला गडबड गोंधळ कसलाही होत नाही, डीजे वगैरे याचा वापर केला जात नाही. त्यामुळे या मंडळाविषयी गावकरी कौतुक व्यक्त करीत असतात. बाकीचे मंडळ पण चांगले आहेत, पण हे त्या मंडळापेक्षा थोडं वेगळेपणा याला उठून दिसतो की पारंपरिक पद्धतीने याचा सगळा मिरवणूक वगैरे हा कार्यक्रम चालू असतो सगळा.
श्रीगोंदा पोलीस प्रशासनानं दिलेले नियम पाळत कमीत कमी वेळेमध्ये गणेश विसर्जन करणारे हे एकमेव मंडळ असावे. गुलालाची उधळण नाही, धिंगाणा गोंधळ नाही, कोणास कोणताही त्रास नाही. यामुळे संपूर्ण काष्टी गावास हवे हवेसे वाटणारे हे मंडळ प्रत्येक गावात निर्माण व्हावे असे मत अनेक ज्येष्ठ मंडळी व्यक्त करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेस दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.